तुम्ही देखील शोधत आहात का अशा छान छान गणपतीच्या मूर्ती वगैरे? तुम्हाला देखील बुकिंग करायच्या आहेत का यावर्षी? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. अतिशय छान छान गणपतीच्या ठिकाणी मूर्ती तुम्ही पाहू शकता. पण तुम्हाला खरेदी करायचं
ना समोरची पिंड
हा हा हा
असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
वगैरे दाखवले.
फूट आहे.
दीड फूट.
हा,
अच्छा, म्हणजे ही पण आम्हाला पाच हजार मध्ये मिळणार नाही?
नाही, ही तीन हजारापर्यंत.
हा, तीन हजार मध्ये. हा, दीड मध्ये तीन हजार.
हा,
हा, छान वाटते. बेलपत्र वगैरे त्याच्यावरती दिसते ना. तीन हजार. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला सगळ्यांचं आपल्या housewifeshona या चॅनलमध्ये मी सोनाली स्वागत करते. आज आपण घंटाळी मैदानला, अगदी घंटाळी मैदानाच्या शेजारी त्या ठिकाणी प्रदर्शन वगैरे चालू आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला छान छान मखर वगैरे मिळणार आहेत. आणि त्याच्याच बाजूला गणेश आपल्या ह्या गणपती बाप्पा वगैरे आहेत, त्यांच्या मूर्ती वगैरे तुम्हाला मिळून जातील. वैजनाथ कला केंद्र असं या दुकानाचं वगैरे नाव आहे. या ठिकाणी खूप छान छान मूर्ती आपल्याला मिळणार आहेत. तर चला आपण छान छान मूर्ती वगैरे पाहूयात आणि त्या कितीला वगैरे भेटतील ते पण पाहूयात.
गणपती बाप्पाचे मखर भव्य प्रदर्शन आणि विक्री. तुम्हाला जर का मखर खरेदी करायचं असेल किंवा गणेशाची मूर्ती जरी खरेदी करायची असेल तर तुम्ही घंटाळी मैदान या ठिकाणी या. आपलं घंटाळी देवी देवीचं जे मंदिर आहे त्याच लाईन मध्ये तुम्हाला हे प्रदर्शन पाहायला मिळेल.
नमस्कार.
तुमच्या गणेश मूर्ती खूप छान आहे, तर याच्याबद्दल जराशी माहिती वगैरे द्या. बुकिंग करण्यासाठी वगैरे आपल्याला काय प्रोसेस वगैरे करावी लागेल ते.
बुकिंगसाठी असं काही नाही, तुम्ही स्व- स्वतः शॉपवर येऊन व्हिजिट करू शकता किंवा जर तुम्हाला एखादी मूर्ती आवडली, त्याचा फोटो तुम्ही व्हॉट्सअप केलात तरी आपण त्याच्यावरती बुकिंग करू शकतो.
अच्छा अच्छा, मग तुमचा कॉन्टॅक्ट वगैरे?
कॉन्टॅक्ट नंबर आहे double seven three eight one three one double nine six. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप केला तरी तुमची मूर्ती बुक करता येईल.
अच्छा अच्छा अच्छा, तुमचं मूर्तीचं कलेक्शन वगैरे खूप छान छान आहे.
Thank you.
त्यात मला हे मूर्ती खूप छान वाटली, जी स्वामींची वगैरे, हा स्वामींच्या अवतारामध्ये खूप छान आहे.
स्वामींच्या अवतारात आहे. ही दीड फुटामध्ये मूर्ती आहे, अठरा इंच.
दीड फुटामध्ये. अच्छा, आणि प्राइस वगैरे काय याची?
अं, दीड फुटाची पाच हजार रुपये, शाडू माती.
पाच हजार शाडू मध्ये.
शाडू.
आणि म्हणजे असं नाहीये की फक्त हीच मूर्ती वगैरे असं म्हणजे?
हम्म, नाही असं नाही, दीड फुटाच्या साईज मध्ये ज्याही मूर्त्या असतील त्या सगळ्यांची प्राइस पाच हजारापासून आहे.
अच्छा, पाच हजार पासून.
हा,
अच्छा, असे वेगवेगळ्या डिझाईन्स बघा याच्यामध्ये दीड फूट मध्ये वगैरे तुम्हाला पाहायला मिळतील. हा पण छान वाटतो गणपती बाप्पा, छोटी वाटते ना.
ही आता ही सव्वा फूट आहे, अं, म्हणजे पंधरा इंचापर्यंत आहे. ही साडेतीन चार पर्यंत.
अच्छा, साडेतीन चार पर्यंत.
आणि त्याच्यामध्ये ही खालती बघाल तर ही एक फुटामध्ये मूर्त्या आहेत.
अच्छा
अं, ते बा- दोन हजार बावीसशे पासून सुरू आहे.
अच्छा, हे समोर आणि हे सगळ्या मूर्ती वगैरे ज्या आहेत त्या सगळ्या शाडू मध्येच बनलेल्या आहेत का?
अं, नाही, आपल्याकडे तिन्ही ऑप्शन आहेत. पेपर पल्पचे आहेत, शाडू मातीचे आहेत आणि पीओपीचे ऑप्शन.
अच्छा अच्छा, पीओपी मध्ये पण. आणि हे समोरच्या ज्या दिसत आहेत त्या?
आता अं, ह्या आहेत त्या पीओपी मध्ये आहेत. ह्या ए वन टोन मध्ये ज्या दिसत आहेत त्या एक ऑप्शनल ठेवलेल्या आहे.
अच्छा
तुम्हाला जर कपडा वर्क करायचा असेल तर त्यासाठी ते बेटर आहे, कारण की कसं कलर केलेला असल्यामुळे त्या कपड्यामधून तो कधी कधी कलर रिफ्लेक्ट होतो.
अच्छा, म्हणजे काही जण स्वतःहून त्या ठिकाणी कपडा वगैरे युज करून डेकोरेशन वगैरे करतात, त्याच्यासाठी हा ऑप्शन.
मग हा करू शकता. अदरवाईज जर तुम्हाला कलर मध्येच करायचं असेल तर आपण त्यांना पेंट करून देऊ.
अच्छा, आणि याच याची काय प्राइस आहे?
पीओपीची जी जाते ही डेकोरेशन वरती सगळी ठरलेली असते. मूर्त्या कशा आहेत, त्यांची काय आपल्याला वर्क करायचं त्याच्यावरती त्याची प्राइसिंग ठरते.
अच्छा, ही समोरच्या मध्ये शाडू मध्ये का पीओपी मध्ये?
नाही, हे पीओपी मध्ये आहे. हा, ह्या साईड.
पीओपी मध्ये का ना? अच्छा,
हा, ह्या पीओपी मध्ये आहे.
पीओपी मध्ये. अच्छा, ती किती फुटामध्ये?
दीड फूट.
दीड.
दीड.
अच्छा, हे आपण बाहेरून दाखवूयात. ह्या सगळ्या पीओपी मध्ये आहेत ना?
हो हो हो.
अच्छा, छान वाटतं सगळ्या, मस्त आहेत.
उंदीर मामा देखील खूप छान वाटतोय. गणपतीची मूर्ती पहा आणि मेन म्हणजे त्याचे डोळे वगैरे खूप छान वाटतायत, अतिशय छान. आणि याच ठिकाणी ना तुम्हाला शेजारी मखर खरेदी करता येईल, कारण या ठिकाणी प्रदर्शन वगैरे चालू आहे आणि विक्री देखील चालू आहे. तुम्हाला जर का हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. यामध्ये मी तुम्हाला डिझाईन्स दाखवते. तर आता आपलं जे सिंदूर ऑपरेशन वगैरे झालं त्याच्या त्याचीच कॉन्सेप्ट घेऊन या ठिकाणी मखर वगैरे तयार करण्यात आलेले आहेत. मखर जे आहे त्याच्या बरोबर त्यांनी त्या ठिकाणी प्राइस देखील मेन्शन केलेली आहे, त्याची साईज वगैरे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मेन्शन केलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला मी फक्त डिझाईन्स दाखवते मखरच्या तुम्हाला. आणि हो, हे मखर जे आहे ते फोल्डेबल आहेत, म्हणजे आपण यूज करून पुन्हा ते व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवू शकतो, व्यवस्थित कॅरी करू शकतो आणि आपण पुढच्या वर्षी देखील त्याचा यूज करू शकतो. तर या ठिकाणी देखील स्टार्टिंग तीन हजारच्या पुढे आहे मखरमध्ये. तर तुम्ही स्वतः या ठिकाणी या, व्हिजिट करा आणि तुम्हाला हवं ते मखर बुकिंग तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर चला आपण अजून बऱ्याच या ठिकाणी डिझाईन्स वगैरे आहेत ते मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की तुम्हाला कशा प्रकारचे डिझाईन्स हवे असतील किंवा तुमच्या जर काही कॉन्सेप्ट असतील तर ते देखील तुम्ही त्यांना सांगू शकता. बघू शकता समोरचा देखील खूप छान वाटतोय. आणि ही मखरची मी तुम्हाला दाखवते, या प्रत्येकाला वेगवेगळी नावं वगैरे आहेत. हे अशा प्रकारचे वक्रतुंड महाकाय वगैरे असं लिहिलेलं वगैरे मखर आहे. कलर्स वगैरे तुम्हाला त्याच्यामध्ये ऑप्शन वगैरे मिळून जातील आणि डिझाईन्स मध्ये देखील. या ठिकाणी बघू शकता आई बैठक, म्हणजे प्रत्येक मखरला या ठिकाणी नाव वगैरे दिलेली आहेत. तुम्हाला जर अशा प्रकारचे तोरण वगैरे हवे असतील तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जातील.
याच्यावर देखील प्राइस.
त्यांनी मेन्शन केलेले आहे. तुम्हाला मखर खरेदी करण्यासाठी त्याचप्रमाणे छान छान अशा मूर्ती जर का खरेदी करायच्या असतील तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.